सुरू.
तर आपण समान गुणोत्तरांवरील क्रिया हा भाग शिकतोय. ठीक आहे. तर समानतेच्या गुणधर्माचा उपयोग करून दोन समान गुणोत्तरांवरील काही क्रिया आपल्याला करता येतात, त्यांचा अभ्यास आता या ठिकाणी आपण करणार आहे. समजा जर ए, बी, सी आणि डी या धनसंख्या असतील तर त्यासाठी आपण एक खालील गुणधर्म या ठिकाणी शिकणार आहोत. तर पहिली क्रिया आहे व्यस्त क्रिया. व्यस्तचा अर्थ जे, व्यस्त म्हणजे उलट, व्यस्त म्हणजे उलट, म्हणजे एखादी संख्या अंश असेल तर त्याचा छेद करणे आणि छेदाचा अंश करणे, याला व्यस्त क्रिया म्हणतात. उदाहरणार्थ समजा जर ए छेद बी बरोबर सी छेद डी असेल तर ही उलट केली आपण, म्हणजे हा बी छेद जो आहे तो अंश केला आणि अंश ए हा छेद केला, तर इकडची ही क्रिया उलट केली आपण, तर या गुणधर्माला आपण व्यस्त क्रिया म्हणतो. या गुणधर्माला काय म्हणायचं? व्यस्त क्रिया म्हणतात. शांत ठेवा. हे बघा, जर ए छेद बी बरोबर सी छेद डी असेल तर या दोघही गुणोत्तरांचे अंश हे छेद आणि छेद हे अंश उलट केलं, यांना व्यस्त केलं, म्हणजे उलट करणे म्हणजे व्यस्त करणे, तर या गुणधर्माला म्हणायचं असतं व्यस्त क्रिया. कोणती क्रिया? व्यस्त क्रिया. ठीक आहे. त्या नंबरची दोन नंबरची क्रिया शिकणार आहोत आपण, एकांतर क्रिया. कोणती क्रिया?
एकांतर क्रिया.
एकांतर क्रिया. एकांतर क्रियेमध्ये काय होतं तर पहिल्या गुणोत्तराचा छेद हा दुसऱ्या गुणोत्तरात अंश होतो आणि दुसऱ्या गुणोत्तराचा अंश हा पहिल्या गुणोत्तरात छेद होतो. मग हे जे आपण फक्त थोडक्यात समजून घेणार आहे, यावर आधारित उदाहरणं जेव्हा आपण घेऊ तेव्हा चांगल्या रीतीने हे आपल्याला समजतात. बाकीचं हे जे आहे ते न लिहिता फक्त आपण क्रिया पाठ ठेवायच्या. जसं ए छेद बी बरोबर सी छेद डी याची व्यस्त क्रिया करायची सांगितली की या ठिकाणी याचा छेद हा इकडे जाताना अंश झाला आणि इकडचा छेद सुद्धा इकडे जाताना काय झाला? अंश. मग आता पुढची एकांतर क्रियेमध्ये सुद्धा जर ए छेद बी बरोबर सी छेद डी ही असेल तर यामध्ये हा बघा याचा छेद दिसतोय, तो तिकडे जाताना अंश होईल आणि याचा अंश इकडे येताना काय होईल? छेद होईल. मग ही जी आहे हे गुणोत्तर ए छेद सी बरोबर बी छेद डी अशा रीतीने जर लिहिलं तर या गुणधर्माला एकांतर क्रिया म्हणतात. या गुणधर्माला कोणती क्रिया म्हणतात?
एकांतर क्रिया.
या गुणधर्माला एकांतर क्रिया असं म्हणतात. ठीक आहे. पुढे तिसरी क्रिया आपण शिकणार आहोत, योग क्रिया.
बघा, योग या शब्दाचा अर्थ होतो प्लस करणे, बेरीज करणे. योग म्हणजे मिळवणे. योग म्हणजे काय? मिळवणे. ठीक आहे. तर योग क्रिया म्हणजे मिळवणे. तर या योग क्रियेमध्ये प्रत्येक गुणोत्तरात छेद हा अंशामध्ये मिळवला जातो, त्याला योग क्रिया असं म्हणतात. मग समजा जर ए छेद बी बरोबर सी छेद डी ही जर गुणोत्तर असतील तर अंशामध्ये छेद मिळवणे म्हणजे ए प्लस बी छेद परत बी लिहिणे बरोबर इकडच्या अंशात सुद्धा आपण या ठिकाणी डी मिळवला आणि छेद पुन्हा डी जसा तसा ठेवला तर त्याला म्हणायचं असतं योग क्रिया. या गुणधर्माला योग क्रिया म्हणतात. कोणती क्रिया म्हणायचं याला? योग क्रिया. ठीक आहे. मग पुन्हा लक्ष द्या, जर ए छेद बी बरोबर सी छेद डी असेल तर या वरच्या अंशामध्ये खालचा छेद मिळवणे म्हणजे ए प्लस बी आणि पुन्हा छेद बी जसाच तसा लिहिणे बरोबर दुसऱ्या गुणोत्तरात सुद्धा वरच्या अंशामध्ये म्हणजे सी मध्ये हा डी मिळवणे म्हणजे सी प्लस डी छेद पुन्हा डी जसाच तसा लिहिणे, छेद जसाच तसा लिहिणे. या गुणधर्माला म्हणायचे असते योग क्रिया. योगचा अर्थ आहे मिळवणे. काय करणे? मिळवणे म्हणजे योग करणे, प्लस करणे. ठीक आहे. तर ही झाली तिसरी क्रिया. त्यानंतर चौथी क्रियामध्ये वियोग क्रिया हा शब्द आहे आणि वियोग क्रियेचा अर्थ आहे वजा करणे. वियोग करणे म्हणजे काय करणे? कमी करणे, वजा करणे. ठीक आहे. मग वियोग क्रिया जर ए छेद बी बरोबर सी छेद डी तर ए मधून बी वजा करून बी पुन्हा जसाच तसा लिहिणे आणि सी मधून डी वजा करून पुन्हा डी जसाच तसा लिहिणे, या गुणधर्माला वियोग क्रिया म्हणतात. कोणती क्रिया म्हणतात? वियोग
क्रिया.
या गुणधर्माला कोणती क्रिया म्हणतात? वियोग क्रिया. किती क्रिया शिकल्या आपण समान गुणोत्तरांवरील?
4.
हे बघा, कोणकोणत्या क्रिया? व्यस्त क्रिया.
व्यस्त क्रिया.
व्यस्त क्रिया म्हणजे अंश छेद अंश छेद यांचं व्यस्त क्रियेत रूपांतर करणे म्हणजे अंश हा छेद होतो आणि छेद हा काय होतो? अंश होतो. दुसरी क्रिया शिकली आपण एकांतर क्रिया. एकांतर क्रियेमध्ये पहिल्याचा छेद हा दुसऱ्या गुणोत्तराचा अंश होतो आणि दुसऱ्या गुणोत्तराचा छेद हा पहिल्या गुणोत्तराचा अंश होतो. बघा, हा बी आणि सी च अल्टापालट झालेली आहे. जसा हा बी इकडे आला आणि इथला सी जो आहे तो इथे आला.
समजलं का? ही कोणती क्रिया झाली? एकांतर क्रिया. आता योग क्रिया म्हणजे मिळवणे, मी तुम्हाला सांगितलं. मग काय मिळवणे? तर अंशामध्ये छेद मिळवणे. ए छेद बी बरोबर सी छेद डी असेल तर ए मध्ये वरचा खालचा बी वर मिळवला, प्लस परत पुन्हा छेद जसाच तसा पुन्हा लिहिला आणि इथे दुसऱ्या गुणोत्तरात सी मध्ये खालील छेदस्थानचा डी हा मिळवला आणि पुन्हा छेद डी हा जसाच तसा ठेवला. या गुणधर्माला आपण योग क्रिया म्हणायचं. आणि वियोग क्रिया म्हणजे काय? जर ए छेद बी बरोबर सी छेद डी असेल तर वियोगाचा अर्थ होतो वजा करणे, कमी करणे. म्हणून ए मधून हा छेदस्थानचा बी वजा करून पुन्हा छेद बी जसाच तसा लिहिणे बरोबर वरच्या अंशामधून छेद वजा करून पुन्हा छेद जसाच तसा लिहिणे. या गुणधर्माला म्हणायचं असतं वियोग क्रिया. कोणती क्रिया? वियोग क्रिया. ठीक आहे, चला तर आता हे बघा, समान गुणोत्तरांवरील क्रिया, त्यातील ही शेवटची पाचवी क्रिया आपण शिकतोय, ही आहे योग वियोग क्रिया. म्हणजे काय? तर या ठिकाणी योग वियोग दोघी शब्द आले, याचा अर्थ योग आणि वियोग म्हणजे मिळवणे आणि कमी करणे, एकाच याच्यात करणे म्हणजे त्याला आपण योग वियोग क्रिया म्हणतो. बघा, जर ए छेद बी बरोबर सी छेद डी तर मग ए मध्ये खालचा बी मिळवला आणि छेदस्थानी ए मधून बी वजा करला, म्हणजे वरती अंशामध्ये छेद मिळवायचा आणि छेदस्थानी अंशातून छेद वजा करणे. पुन्हा इकडे सुद्धा अंशामध्ये छेद मिळवणे आणि छेदस्थानी अंशातून छेद वजा करणे, या गुणधर्माला योग वियोग क्रिया म्हणतात. कोणती क्रिया म्हणतात? योग वियोग क्रिया. आलं का लक्षात? योग वियोगचा अर्थ आहे मिळवणे, कमी करणे एकाच वेळी. वर मिळवतो खाली कमी करतो, वर मिळवतो खाली कमी करतो, याला आपण योग वियोग क्रिया असं म्हणतात. आता यावर आधारित उदाहरण आपण घेणार आहोत. तर उदाहरण पहिलं, ह्या जेवढ्याही आपण पाचही समान गुणोत्तरांवरील जे गुणधर्म शिकले ते सर्व पाचही गुणधर्म आपले पाठ असण्याशिवाय पुढील गणित आपण सोडू शकत नाही किंवा सराव संचमध्ये येणारे गणित सुद्धा आपण सोडू शकत नाही. त्यामुळे आपण सर्वांनी या पाचही क्रिया चांगल्या रीतीने पाठ करणं गरजेचं आहे. कोणकोणत्या शिकले पुन्हा एकदा रिवाइज करू आपण. पहिली शिकले व्यस्त क्रिया, दुसरी शिकले एकांतर क्रिया, तिसरी शिकले योग क्रिया, चौथी शिकले वियोग क्रिया आणि आता पाचवी शिकतोय योग वियोग क्रिया. पाचही जे गुणधर्म आहे ते चांगल्या रीतीने पाठ करा, त्याच्याशिवाय पुढील उदाहरणं आपल्याला सोडवता जमणार नाही. आता पुस्तकामध्ये आपण जे गणित दिलेले सोडवलेले उदाहरणं, त्या उदाहरणांना सोडवतोय आणि आपण सोप्या पद्धतीने जास्तीत जास्त सोडवण्याचा प्रयत्न करू कठीणपेक्षा. मग जर पहिला प्रश्न दिला आहे, जर ए छेद बी बरोबर 5/3 तर ए अधिक 7b छेद 7b हे गुणोत्तर काढा.
चला इकडे लक्ष द्या सर्वांनी. पुस्तकामध्ये तुम्हाला रीत 1 आणि रीत 2 दिसत आहे, ठीक आहे. तर जी रीत 1 आहे ती थोडी कठीण जाते, त्यामध्ये वेगवेगळ्या क्रिया जास्त कराव्या लागतात. त्यापेक्षा सोपी पद्धती जी आपल्याला लवकरात लवकर जमेल त्या पद्धतीच आपण शिकणार आहोत, ठीक आहे. मग रीत 2 जी आहे तीच आपण शिकणार आहोत. रीत पहिली न शिकता रीत 2 शिकवताना आणि तुम्हाला समजताना सोपं जाणार आहे, म्हणून आपण रीत 2 चा जास्त वापर करणार आहे रीत 1 पेक्षा. रीत 1 मध्ये थोडं किचकट प्रकार आहे, ठीक आहे. मग आता यामध्ये जे दिलं ते लिहून घेऊ आपण की येथे काय दिलं रे आपल्याला, तर येथे ए छेद बी बरोबर 5 छेद 3 हे गुणोत्तर आपल्याला दिलंय. जर ए छेद बी बरोबर 5 छेद 3 असेल तर ए अधिक 7b छेद 7b या गुणोत्तराची किंमत आपल्याला काढायची सांगितलेली आहे. आलं का लक्षात? मग सगळ्यात आधी या ठिकाणी आपल्या ज्या गुणोत्तराची किंमत काढायची त्या गुणोत्तरात ए आणि बी यांचे काही सहगुणक आहेत का, आणि ते सहगुणक असतील तर ते कशा रीतीने वाढवायचे, तर लक्षात घ्या इथे ए ला सहगुणक दिसत नाही म्हणजे किती आहे 1, तर एक सहगुणक असेल तर इथे पण ए ला एकच सहगुणक आहे, म्हणजे ए ला सहगुणक वाढवण्याची गरज नाही. पुढे जर आपण बी कडे गेले तर बी ला किती सहगुणक आहे 7, आणि खाली सुद्धा बी ला सहगुणक किती आहे 7, म्हणजे या बी चा सहगुणक किती झाला पाहिजे 7. मग 7 होण्यासाठी याला 7 ने गुणायचं, किती ने गुणायचं 7. अंशस्थानी ए ला, इथे ए ला काही सहगुणक नसल्यामुळे ए ला गुणण्याची गरज नाही. मग आपण ए छेद 7 ला कितीने गुणायचं ठरवलं आपण, सॉरी बी ला कितीने गुणायचं ठरवलंय 7 ने, कारण का तर या गुणोत्तरामध्ये बी चा सहगुणक काय आहे 7. मग इथे जर आपण या बी ला छेदस्थानच्या संख्येला इथे जर 7 ने गुणलं तर या ठिकाणी सुद्धा छेदस्थानच्या संख्येला या 3 सुद्धा कितीने गुणायचं रे 7 ने गुणायचं, कारण आपल्याला या पद्धतीचं गुणोत्तर तयार करायचं आहे म्हणून. मग पुन्हा लक्षात घ्या ए छेद 7 गुणेला बी, 7 नेच का गुणलं तर बी चा सहगुणक किती आला पाहिजे 7 म्हणून. मग जर इथे आपण याला 7 ने छेदस्थानी गुणलं तर इकडच्या छेदाला सुद्धा 7 नेच गुणायचा, इकडचा छेद किती होता 3, 3ला सुद्धा आपण कितीने गुणतोय 7 नेच गुणतोय, ठीक आहे. मग गुणाकार करायचा ए छेद 7 गुणेला बी म्हणजे किती बी 7 बी, ठीक आहे. 5 छेद 7 गुणेला 3, 7 त्रिक 21, इथपर्यंत आलं लक्षात. आता ही जी क्रिया आहे याचा आपल्याला अशामध्ये रूपांतर करायचं असेल तर म्हणजेच बघा या गुणोत्तरात रूपांतर करायचं असेल तर अंशामध्ये छेद मिळवून पुन्हा छेद जसाच तसा ठेवला आहे. आपण आताच जे काही समान गुणोत्तराचे गुणधर्म शिकले त्यामध्ये अशा प्रकारचं जे गुणोत्तर आहे कोणता गुणधर्म या ठिकाणी लागू होतो तो बघायचा. काय होतंय बघा, शिकताना आपण काय शिकले की अंशामध्ये छेद मिळवला की पुन्हा छेद जसा तसा लिहिणे, कोणती क्रिया आहे योग क्रिया, बरोबर. कोणती क्रिया आहे योग क्रिया. मग या ठिकाणी याची योग क्रिया करायची आणि याची सुद्धा योग क्रिया करायची. जी क्रिया आपण केली ती इथे लिहिली की आपलं उत्तर आपल्याला मिळालं. मग योग क्रिया करणे म्हणजे काय, तर अंशामध्ये छेद मिळवणे, म्हणजे ए मध्ये हा छेदस्थानचा 7b मिळवायचा आणि पुन्हा 7b जसाच तसा ठेवायचा. म्हणजे इथे ही कोणती क्रिया केली आपण योग क्रिया, कोणती केली योग क्रिया. मग याची योग क्रिया केली की याची सुद्धा योग क्रिया करायची, म्हणजे या अंशामध्ये म्हणजे या पाचामध्ये छेद हा किती आहे 21 त्याच्यात मिळवायचा आणि पुन्हा छेद जसा तसा लिहायचा. ओके, मग ही कोणती क्रिया केली रे आपण?
योग.
मग इथे लिहायचं योग क्रिया. योग क्रिया या ज्या क्रिया आहे त्या गुणधर्म हे पाठ असल्याशिवाय आपल्याला हे जमणार नाही आणि एखादं उदाहरण बघितलं की कोणती क्रिया करावी लागेल हे आपल्या तात्काळ लक्षात आलं पाहिजे. ठीक आहे, मग ए अधिक 7b छेद 7b बरोबर यांची बेरीज करा. 21 अधिक 5 किती आलं रे? 21 अधिक 5 26, छेद किती आणि 21. तर अशा रीतीने आपण हे पहिलं उदाहरण सोप्या पद्धतीत सोडवलं. रीत 1 सारखं आपण सोडवलं आणि रीत 2 सारखं, जेणेकरून ते सोडवायला आपल्याला लवकर जमेल, सोपं जाईल म्हणून. ठीक आहे, चला लिहा. परत सांगतो इथून, इकडे लक्ष द्या. कोणती क्रिया केली आपण इथे? योग क्रिया. का केली? कारण आपल्याला इथे दिसतंय की अंशामध्ये छेद मिळवला आणि पुन्हा छेद जसाच तसा आहे. ठीक आहे, म्हणून या ठिकाणी आपण या ए मध्ये खालचा छेद 7b हा इथे मिळवला आणि पुन्हा छेद जसा तसा लिहिला. मग ज्या पद्धतीने याची क्रिया केली त्याच पद्धतीने इकडच्या गुणोत्तराची क्रिया करताना अंश हा जो 5 आहे, 5 मध्ये हा छेदस्थानची 21 मिळवले आणि पुन्हा छेद 21 जसा तसा लिहिला. लिहिल्यानंतर मग या ठिकाणी ए प्लस 7b छेद 7b बरोबर 21 अधिक 5 यांची बेरीज झाली 26 आणि छेदस्थानी 21 हा जसाच तसा लिहिला. तर हे आपल्याला मिळालं या गुणोत्तराचं उत्तर. ओके, मग ही कोणती क्रिया केली त्याचा इथे संदर्भ जोडायचा की बुवा आम्ही या ठिकाणी योग क्रिया केलेली आहे. आलं लक्षात इथपर्यंत? ठीक आहे, चला लिहा. हे बघा, आता उदाहरण 2 घेतोय आपण, लक्ष द्या. जर ए छेद बी बरोबर 7 छेद 4 असेल तर 5a वजा बी छेद बी काढा. म्हणजे ह्या किमती दिलेल्या आहेत त्याच्यावरून या गुणोत्तराची किंमत आपल्याला काढायची आहे. मग आपण सांगितलं की उदाहरण 2 आपण सोप्या पद्धतीत घेतोय जेणेकरून आपल्याला समजेल आणि लवकरात लवकर चांगल्या रीतीने सोडवता येईल. त्यासाठी रीत 1 आपण न घेता रीत 2 शिकतोय फक्त. ठीक आहे, मग जे दिलंय ते लिहून घ्यायचं. काय दिलंय रे आपल्याला आता येथे ए छेद बी बरोबर 7 छेद 4 हे दिलेलं आहे, दिसतंय? समजून घ्या आधी, नंतर लिहा. इकडे लक्ष द्या. मग ए छेद बी बरोबर 7 छेद 4 दिलेलं आहे आणि तयार करताना या ठिकाणी 5a वजा बी छेद बी हे दिलेलं आहे. तर पहिले सगळ्यात आधी बघायचं की ए ला काय सहगुणक आहे का? इथे किती ए ला सहगुणक? 5. म्हणजे या ए ला सुद्धा सहगुणक किती झाला पाहिजे? 5. इथे बी ला सहगुणक आहे का? नाही, म्हणजे बी ला सहगुणक यायला नको. मग ए ला जर 5 सहगुणक झाला पाहिजे तर या ए ला 5 ने गुणायचं आणि खाली बी ला गुणण्याची गरज नाही. मग जसं या ए ला 5 ने आपण गुणलं तसंच इकडच्या गुणोत्तरांमध्ये 7 ला सुद्धा कितीने गुणायचं?
5ने गुणायचं आणि छेद गुणा जसाचा तसा, छेदाला गुणण्याची गरज नाही, कारण बी ला काही सहगुणक आहे का इथे? नाही, फक्त ए ला सहगुणक किती आहे?
नाही.
5.
5.
मग ए ला जर इथे 5 ने गुणलं तर 5 ए म्हणजे 5 ए जो पाहिजे आपल्याला तो मिळणार आहे. जर वरती इथे अंशस्थानी या ए ला 5 ने गुणलं तर या ठिकाणी 7 सुद्धा कितीने गुणायचं? 5 ने गुणायचं. मग यांचा गुणाकार करायचा, म्हणून गुणाकार झाला 5 गुणिला ए म्हणजे 5 ए छेद किती आहे? बी. मग यांचाही गुणाकार करा, 5 गुणिला 7, 5 7 35 छेद 4. आता इथपर्यंत आपण आले की इथे बघा ही कोणती क्रिया वाटते रे? वजाबाकी झाली. आता मागच्या उदाहरणात मागचं जे सोडवलं त्याच्यामध्ये प्लस झालं होतं, तर कोणती क्रिया होती? योग क्रिया. आणि आता वजा केली म्हणजे कोणती क्रिया? वियोग क्रिया. मग आता आपल्याला वियोग क्रिया करायची आहे, म्हणून या अंशामधून छेद वजा करायचा, म्हणजे 5 ए मधून हा छेद बी वजा करायचा आणि पुन्हा छेद जसाच तसा लिहायचा. जी क्रिया आपण इथे केली तीच क्रिया इथे करताना सुद्धा 35 मधून हा छेद 4 वजा करून पुन्हा छेद 4 जसाच तसा लिहायचा. या क्रियेला म्हणतात वियोग क्रिया. कोणती क्रिया? वियोग क्रिया. मग वियोग क्रियेत 5 ए वजा बी छेद बी वजाबाकी करा, 35 वजा 4, 35 मधून 4 गेले किती उरतात रे?
31.
31, छेद किती आले? 4. तर हे जे आहे या अशा रीतीने आपल्याला हे गणित सोडवायचे असतात. त्यासाठी सर्वांचे जे आपण समान गुणोत्तरांच्या 5 गुणधर्म शिकले, पाचही गुणधर्म आपल्याला या ठिकाणी सर्वांना पाठ असायला पाहिजे, त्याच्याशिवाय आपण ही गणित सोडू शकत नाही. बघा रीत एक जी दिसते त्या रीत एक मध्ये थोडं किचकट प्रकार आलाय, त्यासाठी आपण रीत एक न घेता रीत 2 वापरतोय, जेणेकरून सोडवताना आपल्याला लवकर सोडवता येतंय आणि पटकन सोडवता येतंय. ठीक आहे, इथपर्यंत पुन्हा सांगू, लक्ष द्या. ए छेद बी बरोबर 7 छेद 4 होतं, म्हणून आपण काय केलं, या एचा सहगुणक इथे 5 दिसतोय म्हणून या ए ला 5 ने गुणलं. छेदस्थानी बी जो आहे त्या बी ला इथे काही सहगुणक न होता म्हणून आपण बी ला कशानेही गुणलेलं नाही. इथे जर आपण विचार केला वरती अंशस्थानी 5ने जर गुणलं तर इथे सुद्धा या 7ला 5ने गुणलं, छेदस्थानी 4ला कशानेही गुणण्याची गरज नाही. मग इथे 5 ए छेद बी बरोबर यांची बेरीज यांचा गुणाकार 35 छेद 4 झाला, तो लिहिला. त्यानंतर इथे बघितल्यावर आपल्याला असं वाटलं की ही वियोग क्रिया आहे, म्हणजेच अंशातून छेद वजा करणे आणि पुन्हा छेद जसाच तसा लिहिणे. इथे सुद्धा आपण या 35 मधून छेद हा 4 वजा करून पुन्हा छेद 4 जसा तसा लिहिला आणि ही क्रिया आपल्याला म्हणजे या गुणोत्तराची किंमत जी आपल्याला सांगितली होती ती मिळवताना यांची वजाबाकी झाली 31 आणि छेद आला 4, म्हणजे या गुणोत्तराची किंमत काय यायची होती तर ती किंमत आपल्याला मिळाली 31 छेद 4. आलं लक्षात? ठीक आहे, चला लिहा. हे बघा उदाहरण 3, जर ए छेद बी बरोबर 7 छेद 3 तर ए अधिक 2b छेद ए वजा 2b या गुणोत्तराची किंमत आपल्याला काढायची सांगितलेली आहे. ठीक आहे, मग सगळ्यात आधी आपण समजून घेतोय की रीत 1 आपण घेत नाही, रीत 2चीच उदाहरण आपण सोडवतोय. रीत 2च का शिकतोय तर ती सोडवायला सोपी जाते आपल्याला म्हणून. ठीक आहे, तर सगळ्यात आधी या ठिकाणी जे दिले ते लिहायचं असतं. येथे काय दिलंय आपल्याला, तर ए छेद बी बरोबर 7/3 दिलेलं आहे. समजलं का? इकडे नंतर लिहा, इकडे बघ लक्ष द्या. ए छेद बी बरोबर 7/3 दिलंय. त्यानंतर गुणोत्तरात बघायचं कशाला, ए ला सहगुणक हवा आहे का बी ला सहगुणक हवा आहे का दोघांना सहगुणक हवा आहे ते इथे बघायचं. इथे ए ला सहगुणक दिसतोय का आपल्याला? नाही.
नाही.
म्हणजे ए ला सहगुणक नाही, याचा अर्थ तो सहगुणक एक असतो आणि इथे सुद्धा एक ए ला सहगुणक किती आहे? 1. म्हणजे याचा सहगुणक वाढवण्याची गरज नाही. पुढे जायचं, बी चा सहगुणक किती किती आहे?
2.
हा, आणि इथे सुद्धा बी चा सहगुणक किती आहे? 2. थोडक्यात बी ला सहगुणक प्रत्येक ठिकाणी 2 यायला पाहिजे. म्हणजे या बी चा सहगुणक 2 आपल्याला आणायचा असेल तर याला कितीने गुणावं लागेल?
2.
2ने गुणावं लागेल. मग आपल्या लक्षात आलं की या ठिकाणी फक्त बी ला 2 ने गुणण्याची गरज आहे, ए ला गुणण्याची गरज नाही. म्हणून ए छेद बी ला 2 ने गुणायचंय म्हणून 2 गुणेला बी लिहिलं बरोबर. जसं इथे छेदस्थानी या बी ला 2 ने गुणलं तसंच छेदस्थानी या 3 ला सुद्धा कितीने गुणायचं? 2 ने. ठीक आहे, मग 2 गुणेला 3 लिहिलं. आता गुणाकार करून घ्यायचा. ए छेद 2 आणि बी चा गुणाकार झाला 2b बरोबर 7 छेद बेत्रिक 6. इथपर्यंत आला का लक्षात? हा, आता ही जर क्रिया बघितली तर कोणती क्रिया दिसते? म्हणजे एका ठिकाणी प्लस एका ठिकाणी मायनस आहे, म्हणजे प्लस मायनस एकाच वेळी एकाच क्रियेत आला तर कोणती क्रिया असते ती?
योग.
कोणती? योग वियोग क्रिया, बरोबर. मग यांची योग वियोग क्रिया करताना अंशामध्ये छेद मिळवायचा असतो आणि छेदस्थानी अंशातून छेद वजा करायचा असतो. याला आपण योग वियोग क्रिया असं म्हणतो. लक्षात घ्या. मग हा जो ए होता त्याच्यामध्ये खालचा छेद जो आहे 2b तो वर मिळवला आणि छेदस्थानी वरच्या अंशातून 2b हे वजा केले. मग जशी क्रिया इथे केली तशीच यांचीही करायची. म्हणजे या सातामध्ये खालचा छेद 6 मिळवायचा आणि छेदस्थानी या सातातून हा छेद 6 वजा करायचा. ठीक आहे, तर ही जी आपण क्रिया केली याला कोणती क्रिया म्हणतो रे आपण? योग वियोग क्रिया. योग वियोग क्रिया. ठीक आहे, मग ए अधिक 2b छेद ए वजा 2b बरोबर 7 अधिक 6 किती झाले रे? 13. आणि 7तून 6 गेले किती उरले रे? 1. तर या गुणोत्तराची किंमत आपल्याला मिळाली 13 छेद 1. आणि आपल्याला माहिती आहे छेदस्थानी एकाला काही महत्व नसतं, तर तुम्ही हा छेद 1 लिहिला नाही लिहिला तरी चालेल, किंवा तुम्ही फक्त ए अधिक 2b छेद ए वजा 2b बरोबर 13 एवढं जरी लिहिलं तरी चालतं, आणि हे जरी राहू दिलं तरी चालतं, कारण छेदस्थानी कोणत्याही संख्येला जर एक असेल तर त्याला असणे नसणे काही हरकत नाही. कोणत्याही संख्येचा छेद दिसत नसेल तर तो एक असतो असं आपण समजतो. ओके, परत सांगू, चला लिहा.